नवऱ्याला जिवंत जाळणारी बायको, रायबरेली हादरलं. लाईव्ह व्हिडिओत पत्नी व प्रियकर रंगेहात सापडले. पुढे काय घडलं ते पहा. रायबरेलीतील या घटनेमुळे पती पत्नीच्या नात्याला मोठा धक्का बसलाय. पोलिसांनी 12 तासात हत्याकांडचा केला खुलासा. रुबी आणि मनीष सैनी या दोघांचं लग्न झालं होतं. सुखानं संसार सुरू होता. काही दिवसात नवरा बायको एकमेकांच्या कामात गुंतलेले. परस्परांना समजून घेणं व वेळ देण्यासाठी उशीर होत असे. असं वागणं काळाला मान्य नव्हतं. ठीक याच काळात सुनीलशी भेट झाली. भेटीचं रूपांतर प्रेमात झालं. ते एकमेकांना नेहमी भेटू लागले. रुबीनं नवऱ्याला न सांगता कामं सोडून घरी बसत असे. याचा फायदा घेऊन प्रेमी सुनील घरी येत असे. हे दररोज चालू होतं. नेहमीप्रमाणे मनीष कामावर गेलेला, पण मोबाईल फोन घ्यायचा विसरला. त्यानं लगेच बाईकवरून आपल्या घरी आला. घराचा दरवाजा आतून बंद होता. त्यानं लगेच दुसऱ्या चावीनं दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. अक्षरशः तळपायाच्या मस्तकात शिरली. आपली पत्नी विचित्र अवस्थेत दुसऱ्याच्या स्वाधीन झाली याचा धक्का सहन न झाल्यानं त्याला चक्कर आली आणि इथंच कार्यक्रम संपला. रुबी आणि प्रियकर मिळून मनीषला गाडीत बसवलं. सुनीलनं काहीही विचार न करता डोक्यात गोळी घातली. पत्नीनं शव जाळण्याचा प्रयत्न केला, पण तो फसला. त्यांनी मृतदेह तिथंच फेकून पळ काढला. 12 तासात एका मोबाईलमुळे खुनाचा उलगडा झाला. पती पत्नीचं नातं कसं असावं हे नक्की सांगा. तुमचं मत काय?